भारतीय जनता पक्ष, संघ परिवार आणि विशेषतः देवेंद्र फडणवीस यांचा मी मनपूर्वक आभारी आहे की त्यांनी आमच्या अस्तित्वाला एक नवं कारण दिलं आणि त्यांनी सगळ्या मराठी समाजाच्याच अस्तित्वाला एक कारण दिलं की जोपर्यंत ते इथे सत्तेवर आहेत तोपर्यंत मराठी माणूस, मराठी भाषा आणि महाराष्ट्र यांना स्वस्थपणे ते जगू देणार नाहीत याची त्यांनी पुरेशी खात्री आम्हाला दिल्यामुळे आम्ही सगळे लोक ताट टाकून काम करायला लागलो. आणि आम्हीच कात टाकली असं नाही, तुम्हाला दिसेल की महाराष्ट्रात ठिकठिकाणी लोक आपापल्या पद्धतीनं काम करत राहिले. पहिल्यांदा असं महाराष्ट्रात घडतंय की कुणीतरी शिवतीर्थावरनं किंवा मातोश्रीवरनं आदेश न देता मराठी लोक काम करतंय. तसा मराठी समाज गेली 3-4 दशकं थंड गोळ्यासारखा पडला होता. या प्रश्नाच्या निमित्ताने महाराष्ट्रातल्या नागरी समाजाला हे कळलं की राजकीय पक्ष काही करतील किंवा करणार नाहीत, आपण एकत्र आलं पाहिजे. नरेंद्र जाधव हे बालशिक्षणाचे अभ्यासक नाहीत, बालमानसशास्त्राचे अभ्यासक नाहीत, त्यामुळे त्यांची नेमणूक चूक आहे हे आम्ही पहिल्या दिवशी सांगितलेलं आहे. नरेंद्र जाधवांनी शहाणपणाने ही नेमणूक स्वीकारायला नको होती, कारण 16 ते 22 त्यांना जी राज्यसभा मिळाली आहे ती भाजपमुळे मिळाली आहे. गेल्या काही काळात त्यांचं आणि मोहन भागवतांची जी काही एकत्रित सभा झालेली आहे ते पाहता भाजपच्या मांडीवर जाणाऱ्या वंचित घटकातल्या विचारवंतांच्या रांगेमध्ये त्यांचा नंबर फार पुढे आहे. त्याचं फळ त्यांना मिळेलच, पण ते फळ म्हणजे या समितीचं अध्यक्षपद नव्हे हे नम्रपणे नमूद करायला पाहिजे. हिंदीची माध्यम आहेत त्यांनी तर एवढा उत्पात मांडलेला आहे की त्यांना मराठी लोक नालायक आहेत, ते राष्ट्रद्रोही आहेत, त्यांना महाराष्ट्राच्या बाहेर नेल्यावर फोडून काढलं पाहिजे, अशा बऱ्याच प्रकारच्या गोष्टी ते बोलतात. यातल्या किती गोष्टी अल्गोरिदमसाठी आहेत आणि किती गोष्टी सोडलेल्या कुत्र्यांच्या आहेत याची आपल्याला कल्पना आहे. त्यामुळे कशावर उत्तर द्यायचं हे पण आपण ठरवलं पाहिजे की त्यांना आम्हाला थकवायचं आहे. त्यांना थकवायचं असेल तर सरकारला थकवण्या इतपत टेनॅसिटी, सरकारला थकवण्या इतपत जिगर काम करणाऱ्या लोकांमध्ये आहे का हे प्रत्यक्ष काम केल्यावरच कळणार आहे. नमस्कार. दिवसभरामध्ये मला वाटतं एक 30-40 30 एक लोकांना तुम्ही सगळ्यांनी ऐकलेलं आहे आणि आपल्या सभागृहातली 30 एक माणसं आणि शेजारच्या दोन मांडवामधली प्रत्येकी 30-30 माणसं, म्हणजे तुम्हाला एका सभागृहात बसून 90 भाषणं ऐकण्याचा लाभ झालेला आहे. अशा वातावरणामध्ये शेवटच्या माणसाचं ऐकताना लोकांचे कान ठीक आहेत का आणि इफेक्टिव्हली लोक ठीक आहेत का याचा एक विचार माझ्या मनात येतो. पण आंदोलनाच्या कुठल्याही कार्यक्रमाची सांगता करताना पुढे काय करणार आहोत हे लोकांना सांगणं गरजेचं आहे, म्हणून मी आपल्यासमोर उभा आहे. आज जे आंदोलन आपण 7 तारखेचं केलं ते 7 तारखेचं आंदोलन म्हणजे 7 तारखेचा मोर्चा आहे असं माध्यमांमधल्या बऱ्याच लोकांनी उद्धव ठाकरे यांच्यासोबतच्या पत्रकार परिषदेनंतर चित्र निर्माण केल्यामुळे 7 तारखेच्या धरणं आंदोलनाला अकारण मोठं ग्लॅमर तयार झालं आणि दोन भावांच्या एकत्रीकरणाच्या प्रयोगामध्ये 7 तारखेच्या मोर्चाचा आपण त्याग करणार आहोत का, असं एक चित्र झालं. आम्हाला माध्यमांना स्पष्ट करता करता छाती फुटायची वेळ आली की 7 तारखेला आम्ही मोर्चा करणारच नव्हतो, 7 तारखेला आम्ही धरणं आंदोलन करणार होतो. आणि 5 तारखेला जो काही विजयी मेळावा झाला तो कधीही झाला असता तरीसुद्धा 7 तारखेचं आंदोलन आम्ही करणारच होतो. 2 महिने आम्ही सगळे लोक, मराठी अभ्यास केंद्र, इतर समविचारी संस्था आम्ही मिळून जी शालेय शिक्षण अभ्यास आणि कृती समन्वय समिती तयार केली आहे, 2 महिने आम्ही सगळे लोक प्रयत्न करतो आहोत. म्हणजे मराठीचं काम आम्ही 20 वर्ष करतोय, पण गेल्या 2 महिन्यांमध्ये आम्हाला जो प्रतिसाद मिळाला आहे तो अभूतपूर्व आहे. म्हणजे हे सगळं घडायच्या काही महिने अगोदर आम्हाला असं वाटत होतं की मराठी अभ्यास केंद्र बंद केलं पाहिजे. हे आता मी आतल्या आमच्या केंद्रातल्या आतल्या लोकांना हे माहिती आहे, पण बाहेर हे मी पहिल्यांदा बोलतोय की आम्हाला असं वाटत होतं की मराठी समाजामध्ये जर काही प्रतिसादच मिळत नसेल या कामाला, म्हणजे मराठी शाळांचं काही होत नसेल, संगणकीय मराठीचं काही होत नसेल, सरकारच्या पातळीवर काही घडत नसेल, तर आपण उगाचच जिवंत आहोत म्हणून संस्था जिवंत ठेवण्यात काहीच पॉइंट नाही. त्यामुळे आम्ही असा विचार केला की यथावकाश जर गरजच नसेल समाजाला तर हे आपण बंद करावं. पण भारतीय जनता पक्ष, संघ परिवार आणि विशेषतः देवेंद्र फडणवीस यांचा मी मनपूर्वक आभारी आहे की त्यांनी आमच्या अस्तित्वाला एक नवं कारण दिलं आणि त्यांनी सगळ्या मराठी समाजाच्याच अस्तित्वाला एक कारण दिलं की जोपर्यंत ते इथे सत्तेवर आहेत तोपर्यंत मराठी माणूस, मराठी भाषा आणि महाराष्ट्र यांना स्वस्थपणे ते जगू देणार नाहीत याची त्यांनी पुरेशी खात्री आम्हाला दिल्यामुळे आम्ही सगळे लोक कात टाकून काम करायला लागलो. आणि आम्हीच कात टाकली असं नाही, तुम्हाला दिसेल की महाराष्ट्रात ठिकठिकाणी लोक आपापल्या पद्धतीनं काम करत राहिले. म्हणजे पहिल्यांदा असं महाराष्ट्रात घडतंय की कुणीतरी शिवतीर्थावरनं किंवा मातोश्रीवरनं आदेश न देता मराठी लोक काम करताय आणि कदाचित त्यामुळे जास्त नीट करताय. मला असं वाटतं की एक लक्षात घ्यायला पाहिजे आपण सगळ्यांनी की मराठी समाजातली जी नागरी समाजाची चळवळ आहे ती शिवसेना हिंदुत्वाकडे गेल्यानंतर गेल्या 40 वर्षामध्ये भाषेच्या प्रश्नावर पूर्णतः मेलेली होती. म्हणजे टिळकांनी रानड्यांच्या मृत्यूनंतर जो शब्द वापरला होता की मराठी समाज थंड गोळ्यासारखा पडलेला आहे होता, तसा मराठी समाज गेली 3-4 दशकं थंड गोळ्यासारखा पडला होता. या प्रश्नाच्या निमित्ताने महाराष्ट्रातल्या नागरी समाजाला हे कळलं की राजकीय पक्ष काही करतील किंवा करणार नाहीत, आपण एकत्र आलं पाहिजे. गेली बरीच वर्ष आपण गोदी मीडिया आणि इतर शब्द वापरतो, ते मराठीतही या प्रकारची माध्यमं आहेत. पण मी तुम्हाला सांगतो की हा सगळा प्रश्न लोकांच्यापर्यंत आम्हाला कसा नेता आला, तर प्रशांत कदम यांच्या यूट्यूब चॅनलवर मी बोललो, प्रथमेश पाटीलच्या इंडी जर्नलवर बोललो आणि त्याच्यानंतर मुख्यधारेतल्या माध्यमांच्या लक्षात आलं की हा प्रश्न महत्त्वाचा आहे. म्हणजे आत्ता आत्तापर्यंत आपल्याला जे वाटत होतं, आम्हालाही जे वाटत होतं की मोठ्या पेपरांनी आपली दखल घेतली नाही, मोठ्या चॅनलनी प्राईम टाईमला आपल्याला विचारलं नाही, तर आपल्या प्रश्नाचं काय होईल? तर मला असं वाटतं की त्यांनी नाही दखल घेतली तर असं वातावरण आपल्याला निर्माण करता येतं की त्यांना तुमची दखल घेण्याशिवाय दुसरा मार्गच राहत नाही. या प्रकारचं मराठीच्या चळवळीचं वातावरण गेल्या 2 महिन्यामध्ये आम्ही तयार केलं. याचं कारण असं आहे की वैचारिक स्पष्टता कमालीची या प्रश्नाच्या बाबतीमध्ये आम्हाला होती आणि आहे. यातलं शिक्षणशास्त्राचं म्हणणं काय आहे, भाषा विज्ञानाचं म्हणणं काय आहे, बालमानसशास्त्राचं म्हणणं काय आहे आणि सांस्कृतिक राजकारणाचा भाग काय आहे, याबद्दल आमच्यातले लोक सगळीकडे ठिकठिकाणी बोलत राहिले. आणि तुम्हाला असं दिसेल की अनेक ठिकाणी लोक स्वतःहून त्याला प्रतिसाद देत राहिले. आपल्यापैकी जे लोक समाज माध्यमं वापरतात, म्हणजे माझ्या वयाचे लोक, म्हणजे माझ्या मुलीच्या दृष्टीने म्हातारे लोक फेसबुक वापरतात, तरुण मुलं इंस्टाग्राम आणि ट्विटर वापरतात. पहिल्यांदा मला असं जाणवलं की माझ्यासारखा फेसबुक वापरणारा जो माणूस आहे त्याचं अकाउंट जेव्हा इन्स्टाला कनेक्टेड असतं तेव्हा इन्स्टावर स्वतंत्रपणे तरुण मुलं ते पाहायला लागली. ट्विटरवर लोक या मुलाखतींचे बारीक बारीक तुकडे करून टाकायला लागली. पानसे सर काय बोलतायत ते लोकांच्या पुढे यायला लागलं. कधी काही म्हणजे प्रकाश परब सरांनी दोन महत्वाची वाक्य या चळवळीच्या सुरुवातीला दिली की महाराष्ट्र हे जगातलं पहिलं असं राज्य आहे की जिथे स्थलांतरितांची भाषा स्थानिक जनतेला शिकावी लागते, पहिलं वाक्य. आणि दुसरं, मागास प्रदेशातल्या लोकांनी प्रगत प्रदेशामध्ये येऊन स्वतःची भाषा सक्तीची करायला लावणार आहे, महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य आहे. ही दोन्ही वाक्य जेव्हा लोकांच्या पर्यंत गेली, प्रचंड प्रमाणात ती लोकांपर्यंत पोचली. म्हणजे ती एवढी पोचली की सेना, मनसे, काँग्रेस, राष्ट्रवादी या सगळ्या पक्षांच्या आपापल्या ट्विटर हँडलवर, इन्स्टा हँडलवर ह्या गोष्टी यायला लागल्या. 2 महिने हे सगळं काम आम्ही केलं. सरकार काय प्रकारची फसवणूक करतं जे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. महत्वाची गोष्ट अशी आहे की मुख्यमंत्री असं सांगत राहिले की आम्ही स्थगिती आणतो, अनिवार्य हा शब्द घालवतो. 17 जूनला त्यांना जे काही करायचं होतं ते त्यांनी केलं. अनिवार्यला पर्याय त्यांनी सर्वसाधारण हा शब्द आणला. मी हे तपशीलवार यासाठी सांगतोय की कदाचित आज इथे आंदोलनात आलेले काही जण सगळ्या ह्या चर्चेच्या संबंधामध्ये तेवढे अपडेटेड असतीलच अशातला भाग नाही. हे दोन शासन निर्णय आणि राहुल रेखावार हा IAS officer आहे आणि दुसरे रणजित सिंग देवल हे शिक्षण सचिव आहेत आणि सचिंद्र प्रताप सिंह हे शिक्षण आयुक्त आहेत. हे तीन बदमाश लोक आहेत IAS मधले, ज्यांनी महाराष्ट्रातलं मराठी शाळांचं शिक्षण वाया घालवलेलं आहे.
पण यांचे बॉस कोण आहेत? तर दादा भुसे आहेत. पण दादा भुसेंचं काम काय आहे? रेखावारला विचारून सांगतो. हे सगळ्यांना सांगणं हेच त्यांच्या जीवनाचं एकमेव ध्येय आहे. आता हे जे आहे हे जाहीरपणे आपण बोलायचं नसतं, पॉलिटिकली करेक्ट राहायचं असतं. प्राध्यापकांनी तर पॉलिटिकली करेक्टच राहिलं पाहिजे, लेखकांनी पण राहिलं पाहिजे, कवींनी राहिलं पाहिजे कारण त्यांना समित्यांवर जायचं असतं, अभिजनांनी राहिलं पाहिजे कारण ओपेडवर लेख लिहायचे असतात. हे सगळं आम्ही जे काम करणारे लोक आहोत हे सगळे धोके आम्हाला माहीत आहेत. म्हणजे आम्ही तर धोके घेतोच, पण चिन्मयी सुमित यांच्यासारखी अत्यंत बुद्धिमान आणि प्रथितयश अभिनेत्री जेव्हा अशा प्रकारचा धोका पत्करते तेव्हा व्यवस्थेच्या विरोधी जाण्याचा ताण काय असू शकतो ते तुम्हाला कळेल. आपल्याकडे वर्षावर गणपतीच्या दर्शनाला गेल्याशिवाय काही कलावंतांना झोप येत नाही. त्याच्या पलीकडे जाऊन तुमच्या स्वाभिमानाचा जर तुम्ही विचार केला नाही तर आपली भाषा आपण गुजरातच्या दोन माफियांच्या हाती गहाण ठेवतो हे जर आपल्याला कळलं नाही तर मला वाटतं फार गंभीर परिस्थितीतनं आपण जातो. आम्ही 29 तारखेला सभा घेतली, सगळ्या राजकीय पक्षांच्या लोकांना आम्ही बोलावलं. उद्धव ठाकरे आले आणि उद्धव ठाकरे आल्यामुळे अख्खी शिवसेनाच आली. म्हणजे एरवी शिवसेनेच्या माणसांनी एवढी पायधूळ झाडली असती असं नाही, पण ते सगळे लोक उद्धव ठाकरेंच्या प्रेमापोटी आले एवढं कळण्या इतपत आमचे पाय जमिनीवर आहेत. मनसेचे लोक आले, वंचितचे आले, काँग्रेसचे आले. मी काँग्रेसचा विशेष का उल्लेख करतो की महाराष्ट्रात अनेक लोकांनी काँग्रेसबद्दल आशाच सोडून दिलेली आहे. मला असं वाटतं की काँग्रेस पक्षाबद्दल थोड्या सरंजामदारांच्या चौकटी आणि सरंजामदारांचे चष्मे सोडून पण आपण बघूया. म्हणजे आम्हाला त्या पक्षात जायचं नाहीये. मी फक्त एवढंच सांगतो की हर्षवर्धन सपकाळांसारखा माणूस आपल्या मुलांना मराठी माध्यमाच्या शाळेत घातलंय हे अभिमानाने सांगतो. असा सरंजामदार काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये मी गेल्या 20-25 वर्षाच्या ॲक्टिव्हिझममध्ये पाहिलेलं नाहीये. हा वेगळा वेगळ्या प्रकारचा माणूस आहे आणि आमचं भाग्य आहे की असा माणूस आम्ही जेव्हा चळवळ करतो आहोत तेव्हा आमच्या सोबत आहे. सगळ्या पक्षांशी आम्ही बोललो. उद्धव ठाकरे आणि इतर मंडळींनी ते सगळे शासन निर्णय जाळले, तुम्ही पाहिलं. म्हणजे ते शासन निर्णय आम्ही रस्त्यावर जाळले, नाहीतर संदीप चव्हाणांनी आमच्या विरुद्ध केस केली असती त्यांच्या बिल्डिंगला इजा पोहोचवल्याबद्दल. पण संदीप चव्हाणांनी आमच्यावर केस टाकायच्या ऐवजी कदाचित आम्हीच काही कॅमेरामॅनच्या अंगाखाली येऊन शहीद होण्याची शक्यता त्या दिवशी होती. आम्हाला असं लक्षात आलं की माध्यमांना काय पाहिजे आहे, माध्यमांना स्पेक्टॅकल पाहिजे. कोण काहीतरी पेटवतंय, कोण काहीतरी जाळतंय, हे जे स्पेक्टॅकल आहे हे स्पेक्टॅकल दीपक पवारने करून काही फायदा नाही. तो ते आयुष्यभर एकटा कागद जाळत राहू शकतो, पण उद्धव ठाकरेंनी नुसतं लायटर हातात घेतलं तरी त्याचा इव्हेंट होतो, इतकी राजकीय पक्षांची ताकद आहे. मला असं वाटतं की जर राज ठाकरेंनी त्यांचा माणूस न पाठवता त्या दिवशी स्वतः ते त्या सभेला आले असते तर 5 तारखेचा मेळावा घेण्याची त्यांना गरजही पडली नसती. इतकी मोठी गोष्ट त्या 29 तारखेच्या कार्यक्रमाला घडली होती. पण टायमिंग साधणाऱ्या माणसांचं दरवेळेला टायमिंग जमतंच अशातला काही भाग नाहीये. पण हे 29 तारखेच्या नंतर या सगळ्या हे दोन्ही शासन निर्णय रद्द झाले. त्याच वेळेला आम्ही सगळ्या पक्षांना म्हटलं होतं की हा आंशिक विजय आहे, कारण त्याच शासन निर्णयामध्ये सरकारने आपण नरेंद्र जाधवांची समिती आणतो तसं सांगितलंय. तर नरेंद्र जाधव हे आपल्याला अनेकांना माहिती आहे, पण ते एका विद्यापीठाचे कुलगुरू होते, ते दलित समाजातले एक अभिजन गृहस्थ आहेत. त्यामुळे त्यांच्याबद्दल मोकळेपणाने बोलताना लोक पहिल्यांदा आपली जात आणि जेंडर बघून घेतात आणि मग पॉलिटिकली करेक्ट पद्धतीनं मतं मांडतात. आम्हाला ती चेन परवडत नाही. त्यामुळे नरेंद्र जाधव हे बालशिक्षणाचे अभ्यासक नाही, बालमानसशास्त्राचे अभ्यासक नाही, त्यामुळे त्यांची नेमणूक चूक आहे हे आम्ही पहिल्या दिवशी सांगितलेलं आहे. आणि नरेंद्र जाधवांनी शहाणपणाने ही नेमणूक स्वीकारायला नको होती, कारण 16 ते 22 त्यांना जी राज्यसभा मिळाली आहे ती भाजपमुळे मिळाली आहे. गेल्या काही काळात त्यांचं आणि मोहन भागवतांची जे काही एकत्रित सभा झालेली आहे ते पाहता भाजपच्या मांडीवर जाणाऱ्या वंचित घटकातल्या विचारवंतांच्या रांगेमध्ये त्यांचा नंबर फार पुढे आहे. त्याचं फळ त्यांना मिळेलच, पण ते फळ म्हणजे या समितीचं अध्यक्षपद नव्हे हे नम्रपणे नमूद करायला पाहिजे. त्यामुळे जाधवांना आम्ही विरोध केला, दोन्ही सेनांना, उद्धव ठाकरेंच्या पक्षाला आणि राज ठाकरेंच्या पक्षाला पण आम्ही सांगितलं की तुम्ही फार हुरळून जाऊ नका, कारण सरकारने हे ठरवलंय अशा प्रकारची समिती आणण्याचे. पण राजकीय पक्षांची गणितं वेगळी असतात. दोन्ही भावांचा मेळावा झाला, मराठी माणसांना सुद्धा आनंदाला काहीतरी कारण लागत असतं. एकदम आपला आनंदाचा उत्कलन बिंदू अनेक लोकांचा त्या दिवशी गाठला गेला. त्यावेळेला आम्हालाही चळवळ करणाऱ्या लोकांना आमंत्रण नव्हतं, पण आमचं आम्हीच स्वतःला आमंत्रित करून घेतलं आणि त्यानंतर स्टेजवर मला तिथे चळवळीचा प्रतिनिधी म्हणून बोलावलं गेलं. मी तुम्हाला एवढं सांगतो की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोघांच्या सोबत मी स्टेजवर उभा राहिल्यामुळे माझ्या गुणवत्तेत काही फरक पडतो असं मला वाटत नाही. माझ्यात जर गुणवत्ता असेल तर ती त्या दिवसाच्या आधी पण होती, माझ्यात जर गुणवत्ता नसेल तर ती त्या दिवसाच्या नंतरही नसणार आहे. त्यामुळे कुणाच्या मांडवाखाली मी उभा राहतो याच्यावर माझी उपयुक्तता आणि गुणवत्ता ठरत नाही. ते अनेक लोकांनी मला सांगितलं की तू या युतीचा शिल्पकार आहेस वगैरे. अशा प्रकारचं कौतुक माणसाला किती खड्ड्यात नेतं हे मी फार जवळून पाहिलेलं आहे. त्यामुळे अशा प्रकारचं युतीचं शिल्पकार होणं ही संजय राऊतांचीच नैतिक जबाबदारी आहे असं मी मानतो. त्या गोष्टीपासून मी स्वतःला दूर ठेवलेलं आहे. आत्ता हे जे आंदोलन आम्ही केलं त्याच्यात आम्ही दोन्ही पक्षांना आमंत्रित केलं होतं. मनसेचे काही लोक आले. संजय राऊत साहेबांनी सकाळी असं म्हटलं की तिसऱ्या भाषेचा प्रश्न आमच्या पक्षाच्या दृष्टीने संपला आहे.
आत्महत्या म्हणजे काय असतं हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही ते ट्विट पाहिलं पाहिजे. तिसऱ्या भाषेचा प्रश्न कसा संपेल? म्हणजे उद्धव ठाकरे साहेब माझ्याशी फोनवर बोलताना असं म्हणाले की त्यांनी काही रिपोर्ट देऊ द्या, आपण दुर्लक्ष करायचं आहे. लोकशाहीमध्ये, पार्लमेंटरी डेमोक्रेसीमध्ये, प्रोसिजरमध्ये, प्रक्रियेमध्ये तुम्हाला असं करता येत नाही. म्हणजे इथे सत्यजित चव्हाण बसला आहे, तो असं म्हणू शकणार नाही की बारसू सोलगावचं उदय सामंत आणि नारायण राणेंना काय करायचं आहे आपण दुर्लक्ष करायचं, आपण तो प्रकल्प नाहीच असं म्हणायचं. असं जर सत्यजित चव्हाण म्हणाला तर लोक त्याला वेड्याच्या इस्पितळात टाकतील. त्यामुळे सरकार जे काही करतं त्याची तुम्हाला नीट कंटेंटचीच दखल घ्यावी लागते. राज ठाकरे असं म्हणाले की या समितीला आम्ही मुंबईत किंवा राज्यात फिरू देणार नाही. त्यांना बहुधा हे माहीत नाहीये की ही समिती राज्यात कुठं फिरणारच नाही. ती मंत्रालयात एकाच ठिकाणी बसलेली असेल, सगळे लोक तिथंच येऊन त्यांना भेटतील आणि जाधव साहेब 3 महिन्यानंतर छान कटपेस्ट केलेला, इंटेलेक्च्युअली साऊंड वाटणारा आणि त्यांना त्यांची शरणागती व्यक्त करणारा असा अहवाल देतील. आता या पार्श्वभूमीवर आम्ही आजचा हा कार्यक्रम घेतला आणि 2010 साली असंच एक आंदोलन आम्ही घेतलं होतं मराठी शाळांच्या मान्यतेसाठी, पण तेव्हा उपोषण केलं होतं अरुण ठाकूर आणि मंडळींनी. उपोषण करणारा माणूस सज्जन असेल तर तो सरकारच्या देखरेखीखाली मरू नये असे सरकारला वाटतं. त्यामुळे अरुण ठाकूरांचं उपोषण 4 दिवस झाल्यानंतर त्यांना जेव्हा किडनीचा त्रास व्हायला लागला तेव्हा त्यांच्या <clears throat> युक्रांतमधल्या हुसेन दलवाई आणि इतर मंडळींनी हस्तक्षेप केला आणि सरकारने नंतर ते उपोषण थांबवले. व्यक्तिशः मला वाटतं की जे पाशवी बहुमतातले लोक सत्तेत आहेत ते इतके निगरगट्ट आहेत की तुम्ही इथे मरून पडलात तरी सुद्धा तुमच्या उपोषणाला ते काडीची किंमत देणार नाही. धरणं आंदोलन हे वर्केबल आंदोलन मला वाटतं. एक दिवसाचं आम्ही केलं, 15 दिवसाचं करू शकतो का? करू शकतो, पण 15 दिवस तेच तेच लोक येऊ शकणार नाही. आणि समाज माध्यमांवरनं प्रचंड मोठ्या प्रमाणात लोकांनी पाठिंबा दिला, पण जेव्हा समाज माध्यमावर 1000 लोक सोबत आहेत असं म्हणतात तेव्हा 10 लोक मांडवात येतील असं मी गृहीत धरलेलं आहे. त्यामुळे काही वेळेला मी सोबत आहोत असं म्हणणाऱ्या लोकांचा धसका घेतलेला आहे. आम्ही मराठी अभ्यास केंद्राचे अनेक कार्यक्रम करताना सोबत आहोत अशा म्हणणाऱ्या लोकांचे आकडे डोक्यात ठेवून हॉल घेतलेला आहे आणि मग नंतर छोटं टेबलच पुरलं असतं असं आम्हाला वाटायला लागलेलं आहे. त्यामुळे सोबत आहोत असं लोक म्हणलेत आणि सोबत आहेत असं त्यांनी कृतीतनं दाखवलंय. असं गेल्या 2 महिन्यात इतक्या सातत्याने घडतंय की आपण महाराष्ट्रातच चळवळ चालवतो आहोत का याच्याबद्दल मला शंका यायला लागली आहे. पण हे चांगलं आहे, दिलासा देणारी गोष्ट आहे. आजचं आंदोलन संपलं दिवसभराचं. पुढे आपण काय करणार आहोत तर आम्ही नाशिक, संभाजीनगर, कोल्हापूर आणि इतर महाराष्ट्रात आणि नागपूर आणि वर्धा या 4 ते 5 ठिकाणी आत्ताच ठरलं आहे की या ठिकाणी जाऊन आम्ही आमचं जे म्हणणं आहे या शालेय शिक्षण अभ्यास आणि कृती समन्वय समितीचं ते लोकांच्या पुढे मांडणार आहोत. लोकांना काय वाटतंय की हिंदीला का विरोध आहे, म्हणजे मराठी लोकांना सुद्धा हिंदीला का विरोध आहे हे कळायला बराच वेळ लागलाय. हिंदी जी माध्यम आहे त्यांनी तरी एवढा उत्पात मांडलेला आहे की त्यांना मराठी लोक नालायक आहेत, ते राष्ट्रद्रोही आहेत, त्यांना महाराष्ट्राच्या बाहेर नेल्यावर फोडून काढलं पाहिजे, अशा बऱ्याच प्रकारच्या गोष्टी ते बोलतात.
यातल्या किती गोष्टी अल्गोरिदमसाठी आहेत आणि किती गोष्टी सोडलेल्या कुत्र्यांच्या आहेत याची आपल्याला कल्पना आहे. त्यामुळे कशावर उत्तर द्यायचं हे पण आपण ठरवलं पाहिजे. पुढच्या 3 महिन्यांमध्ये एकीकडे सरकारच्या समितीचा अहवाल येईल, दुसरीकडे आम्ही महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यांमध्ये सगळ्या शालेय शिक्षण आणि कृती समन्वय समितीच्या वतीनं आम्ही जाऊ. आमचं जे म्हणणं आहे फक्त तिसऱ्या भाषेबद्दल नाही, मातृभाषेतल्या शिक्षणाबद्दल, शिक्षणाच्या माध्यमाबद्दल, शाळांच्या दर्जाबद्दल आणि एकूणच महाराष्ट्रातल्या शिक्षणाबद्दल हे लोकांच्या पुढे आम्ही मांडू आणि एक दबाव गट म्हणून पुढे येण्याचा आमचा प्रयत्न राहील. बरेचदा लोक मला, विशेषतः संघाशी जवळीक, भाजपशी जवळीक असणारे लोक मला असं म्हणतात की ते हिंदीला तू विरोध कर, पण तू ते रेशीमबाग का म्हणतोस, हिंदी हिंदू हिंदुस्तान का म्हणतोस? मला असं वाटतं की एकदा भाबडेपणा संपला आपला की या सगळ्याचे बाप कोण आहेत हे आपल्याला कळतं. हे कुठून येतं? हे मंत्रालयातल्या 6व्या मजल्यावरून येतं. मंत्रालयातल्या 6व्या मजल्यावर कुठून येतं? तर रेशीमबागेतनं येतं. तिथे कुठून येतं? तर बंच ऑफ थॉट्समधनं येतं, विचारधनमधनं येतं आणि तिथे हे नॅरेटिव्ह उभं राहतं. त्यांना एक देश, एक भाषा, एक संस्कृती, एक धर्म हे जे एक साची कथन उभं करायचं आहे, त्या कथनासाठी त्यांना उत्तर भारताचा गायपट्टा पूर्ण ताब्यात मिळाला आहे. दक्षिणेत त्यांना शिरकाव करता येत नाही. मधल्या काळामध्ये महाराष्ट्र ही त्यांची प्रयोगशाळा आहे. महाराष्ट्र ही त्यांची जर प्रयोगशाळा असेल तर आपली जबाबदारी आहे. आणि मी जेव्हा आपली म्हणतो तेव्हा भाजपेतर लोकांची म्हणत नाही, भाजपमध्ये सुद्धा जे मराठी लोक आहेत, ज्यांनी त्यांचं मराठीपण जय श्रीरामवाल्यांना विकलेलं नाहीये, अशा स्वाभिमानी मराठी लोकांना पण संघ भाजपमधल्या माझी विनंती वजा आवाहन आहे की तुम्ही हे राज्य गायपट्ट्यातल्या लोकांना विकलं जातं हे पाहत शांत बसणार आहात का? आणि नसेल तर फक्त शिक्षणाची लढाई लढून चालत नाही, फक्त भाषा विज्ञानाची लढाई लढून चालत नाही, फक्त मानसशास्त्राची लढाई लढून चालत नाही. हिंदी हे यांच्या सांस्कृतिक वर्चस्वाच्या कारस्थानाचं हत्यार आहे. हे जोपर्यंत आपण मान्य करत नाही आणि लढत नाही तोपर्यंत यश मिळणार नाही. आता जुलै महिना आहे, जुलैपासून सप्टेंबरपर्यंत, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर 3 महिन्यांमध्ये महाराष्ट्रात ठिकठिकाणी जाऊ. अनेक लोकांनी आम्हाला या सगळ्या ह्याच्यामध्ये मदत केली. म्हणजे अनेक युट्यूबर्स सोबत आले, अनेक म्हणजे पहिल्यांदा मला असं जाणवलं की टेलिव्हिजन चॅनलवरली जी मुलं मुली नवीन अँकर्स आहेत ते हिरवीने हिंदीचा आग्रह धरणाऱ्या लोकांच्या विरोधात भांडत होते. बातम्या लिहिणारी मराठी मुलं आग्रहाने मराठीच्या बद्दलची मतं मांडत होते. मला वाटतं काही एक प्रमाणात महाराष्ट्रातलं भाषेचं राजकारण कूस बदलत आहे. जर ते कूस बदलत असेल तर मराठीवादी पक्षांकडून मराठी कार्डाकडे जाण्याचा हमरस्ता काय आहे याचा एक विचार आपण सगळ्यांनी सर्वसामान्य मराठी माणूस म्हणून केला पाहिजे. पुढची 3 वर्ष 3 महिने आम्ही सातत्यानं तुमच्याकडे येऊ, माध्यमांकडे जाऊ, सर्वसामान्य लोकांकडे जाऊ. आम्ही गेल्या 2-1 दिवसांमध्ये निधी संकलनाचं आवाहन केलंय.
सर्वसाधारणपणे असं आवाहन आम्ही फार कमी वेळेला करतो, कार्यक्रमाच्या ठिकाणीच काही वेळेला करतो. पण आम्हाला असं जाणवलं की हा मांडव घालून हे सगळं वऱ्हाड इथं आणायचं तर 2-1 लाखाचा कारभार आहे. आणि मला आनंद वाटतो की अजिबात आम्हाला जे लोक माहीत नाहीये अशा प्रकारच्या लोकांनी 500, 1000, त्यांना जे वाटतंय की हे लोक बरं काम करतायत आणि ह्यांना मदत केली पाहिजे. मला असं वाटतं संयुक्त महाराष्ट्राची चळवळ यातनं उभी राहील का, तर ते कदाचित अतिशयोक्तीचं होईल. पण संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीचं बीज ज्या प्रकारच्या बैठकांमधनं, ज्या प्रकारच्या छोट्या उपक्रमांमधनं केलं गेलं असेल, त्या प्रकारचं काम करण्याची निष्ठा आम्ही जे इथं काम करणारे लोक आहोत आम्हाला दिसते. आपण एकत्र का लढलं पाहिजे? कारण हे राज्य आपलं आहे, ही भाषा आपली आहे. कितीही हे राज्य आणि भाषा आपल्या हातातनं निसटतंय असं आपल्याला वाटलं तरी सुद्धा या राज्यावरचा हक्क आपला आहे, या भाषेवरचा हक्क आपला आहे. आणि आपला असं मी जेव्हा म्हणतो त्यावेळेला या राज्यामधल्या प्रत्येक मराठी माणसाचं, मग तो मराठी मुसलमान असेल, मराठी ख्रिश्चन असेल, मराठी ज्यू असेल, बौद्ध समाजातला मराठी बोलणारा माणूस असेल, ज्याला असं वाटून गेलेलं आहे की कधीतरी तुम्ही आम्हाला संस्कृत शिकायचे दरवाजे बंद केले, आता इंग्रजी शिकायला नाही म्हणताय, मग ह्याच्या मागे ब्राह्मणी कारस्थान आहे का, असा प्रश्न ज्याला मनापासून पडतो आहे त्याही माणसातला सोबत घेऊन त्याच्याबरोबर बोललं पाहिजे. कारण मराठीचा अजेंडा ही मुठभर जातींची आणि मुठभर जिल्ह्यातल्या लोकांच्या मालकीची गोष्ट नाही. हे जर आपण करू शकलो तर सरकार कसं आहे, सरकार सहजासहजी ऐकणारं नाही. आता दादा भुसे सगळ्यांना भेटले, पण दादा भुसेंनी आमच्यातल्या कोणालाही, म्हणजे अगदी रमेश पानसेंना जे त्यांच्या सुकाणू समितीत होते त्यांनाही फोन करण्याचे कष्ट घेतले नाही. सरकारची स्ट्रॅटेजी मला स्पष्ट दिसते की त्यांना आम्हाला थकवायचं आहे. त्यांना थकवायचं असेल तर सरकारला थकवण्या इतपत टेनॅसिटी, सरकारला थकवण्या इतपत जिगर काम करणाऱ्या लोकांमध्ये आहे का, हे प्रत्यक्ष काम केल्यावरच कळणार आहे. त्यामुळे आता पहिल्याच धरणं आंदोलनात मी काळी पाचमध्ये बोलून काही उपयोग नाही. काळी पाचमध्ये आत्ताच बोललो तर ते विजयी मेळाव्यासारखं होईल. पहिल्याच सभेमध्ये काळी पाच नाही, ज्या दिवशी जिंकू त्या दिवशी सौम्य आवाज लावला तरी काळी पाचचाच लावला हे तुमच्या लक्षात येईल. आणि मला खात्री आहे आपण एकत्र लढलो, लोकलढ्याचा भाग म्हणून लढलो तर निश्चितपणाने जिंकू. खूप लोक आले, मगाशी चिन्मयी त्यांनी सांगितलं, म्हणजे सकाळपासून मी तर इतकं बोललो आहे की अंतिमतः मला साईन लँग्वेजमध्ये बोलावं लागेल घसा बसल्यामुळं असं वाटलं होतं. पण मला वाटतं एवढी माध्यमं का येत आहेत, त्यातल्या काहींचं आमच्यावर निश्चित प्रेम आहे, पण काहींना असं वाटतंय की हे लोक जे बोलतायत ते आमच्या प्रेक्षकांना ऐकायचं पण आहे.
म्हणजे आत्ता त्यांना बायपास करून त्यांच्या प्रेक्षकांपर्यंत पोचण्याचा मार्ग पण आम्हाला सापडला आहे. त्यामुळं जे कोणी लोक वर्चस्ववादी अशा प्रकारचं माध्यमकारण करत असतील त्यांनाही मला नम्रपणे सांगायचं आहे की अगदी पायवाटेने आम्ही चालत होतो त्यावेळेला तुम्ही आम्हाला सांगितलं की तुमच्या कामाला ग्लॅमर नाही आहे. तुमच्या मदतीशिवाय आमच्या कामाला आम्ही ग्लॅमर आणलेला आहे आणि याच्यानंतर तुम्ही नाही मदत केली तरीसुद्धा आमच्या कामाची ताकद आम्ही लोकांच्यापर्यंत नेऊच. आमचं माध्यम आम्ही उभं करू, आमची ताकद आम्ही उभं करू. आणि 3 महिन्यानंतर, 3 महिने लागतील, 6 महिने लागतील, महापालिकेची निवडणूक कधी आहे याच्यावर नरेंद्र जाधवांच्या समितीचा अहवाल अवलंबून आहे. आणि नरेंद्र जाधवांच्या समितीचा अहवाल म्हणजे जसा महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्नाच्या संबंधातला एक अहवाल इंदिराबाईंच्या सांगण्यावरून केला गेला, तो अप्रत्यक्षपणे रामकृष्ण हेगड्यांनीच लिहिला होता असं लोक म्हणतात, कारण तो पूर्ण कर्नाटकवादी आहे. तसं नरेंद्र जाधव साहेबांची भाषा चांगली आहे, मराठीतले पण ते चांगले लेखक आहे, पण त्यांचा अहवाल लिहिण्याची वेळ त्यांच्यावर येईल असं मला वाटत नाही. जर त्यांच्यामध्ये सत्सद विवेक नावाची काही गोष्ट शाबूत असेल तर लोक ज्या पद्धतीनं त्यांचा अवमान करतायत, त्यांच्या जबाबदारीच्या बद्दल करतायत, ते स्वतःहून राजीनामा देतील. पण मला त्यांच्याबद्दल तेवढी खात्री वाटत नाही, कारण फार फार घाईत गोष्टी मिळवणारे गृहस्थ आहेत ते. त्यामुळे त्यांनी हे जरी मिळवण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा त्यांच्या समितीचा अहवाल लिहिणारा माणूस कदाचित आधीच्या सागर बंगल्यावरच असेल. जाधव साहेबांना तेवढे कष्ट करावेच लागणार नाही. अहवाल कोणीही लिहिलेला असो, हिंदी सक्ती, तिसऱ्या भाषेची सक्ती आणली तर ती आम्ही आमच्या पूर्ण ताकदीनं मोडून टाकल्याशिवाय मागे पुढे पाहणार नाही. आता तुम्हाला असं वाटेल 100 माणसांच्या जीवावर तू कसला माज करतोस, तर मला असं वाटतं की 100 माणसांच्या जीवावरच माणसं सुरुवातीला आपलं म्हणणं मांडतात. आणि एकच उदाहरण सांगतो आणि थांबतो. बाबासाहेबांनी बहिष्कृत हितकारिणी सभेची पहिली बैठक बोलावली तेव्हा त्या बैठकीला तिथल्या परिसरातली 3 माणसं हजर होती आणि 4 ते 5 माणसं आपापल्या दरवाजांमधून ते काय बोलतायत हे पाहत होतं. बाबासाहेबांसारख्या मोठ्या माणसावर सुद्धा अशी वेळ येऊन गेली. आपण तर फार किरकोळ माणसं आहोत, पण अशा प्रकारच्या प्रतिकूल परिस्थितीतनं जाणारा माणूस जर भारताच्या राज्यघटनेच्या निर्मितीत मोलाची कामगिरी बजावू शकतो तर आपण किमान तिसऱ्या भाषेची सक्ती घालवू शकू एवढा तरी पाठीचा कणा आपल्याला असेल याची मला खात्री आहे. आपल्या सगळ्यांचं सहकार्य असंच मिळेल अशी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय मराठी, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.